आपल्या घरात जर नकारात्मक ऊर्जेचा वास होत असेल तर त्यामुळे आपल्या घरामध्ये कलह आणि भांडणे होत असतात. आपल्या घरामध्ये जर वास्तुदोष असेल तर त्याचे आपल्याला वाईट परिणाम दिसून येतात. अगदी आपलं भाड्याचं घर असेल किंवा स्वतःचं घर असेल तरी देखील आपण आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करणार नाही याची काळजी घेत असतो. त्याचप्रमाणे आपल्या घरामध्ये जर वास्तुदोष असतील तर त्याचा आपल्याला आरोग्याशी संबंधित समस्यांना सामोरे जावे लागते. तर अशा प्रकारची नेगेटिव्हिटी आपल्या घरातून बाहेर काढण्यासाठी वास्तुशास्त्रामध्ये मिठाचे अनेक प्रकारचे उपयोग सांगितलेले आहेत. त्याचप्रमाणे आपल्या घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी देखील आपण मिठाचा उपयोग करू शकतो. तर हा मिठाचा उपयोग आपण शुक्रवारी करायचा आहे. तर सर्वात आधी ज्या ठिकाणी आपण दिवा प्रज्वलित करणार असू त्या ठिकाणी आपल्याला स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे, ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर इथे कुंकवामध्ये मी थोडे गुलाबजल एकत्रित करून घेतलेले आहे. त्यानंतर कुंकवाने स्वस्तिक काढून घेत आहे. स्वस्तिक काढून घेतल्यानंतर त्यावरती लाल वस्त्र अंथरून घेतलेले आहे. त्यानंतर या वस्त्रावरती एक छोटं ताम्हण ठेवून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर चांदीचं किंवा तांब्याचं असेल तर ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. त्यानंतर या ताम्हणाला हळदी आणि कुंकवाने अलंकारित करून घेत आहे. यानंतर आपल्याला दिवा लावण्यासाठी एका छोट्या वाटीमध्ये मी इथे हळद आणि चंदन आणि त्यासोबतच गुलाबजल एकत्रित करून घेतलेलं आहे. हे एकत्रित केलेलं मिश्रण एका दिव्याला किंवा तुमच्याकडे जर दुसरं छोटं बाऊल असेल मातीचं किंवा त्याऐवजी पितळेचं किंवा तांब्याचं असेल तर ते सुद्धा आपण या पूजेमध्ये घेऊ शकतो. तर त्याला आपल्याला अशा प्रकारे हळद आणि चंदन त्यासोबतच गुलाबजल येथे टाकून घेतलेलं आहे. हे सगळं एकत्रित केले. आता हे एकत्रित केलेलं मिश्रण या मातीच्या छोट्या दिव्याला मी इथे लावून घेत आहे. याऐवजी तुम्ही मोठा दिवासुद्धा घेऊ शकता. हे मिश्रण दिव्याला लावून घेतल्यानंतर दिवा थोडा वेळ बाजूला ठेवून घेणार आहे. हे आपल्याला वाळू द्यायचं आहे, त्यानंतरच पूजेमध्ये घ्यायचं आहे. दिवा वाळल्यानंतर आपल्याला ज्या प्लेटमध्ये आपण हळदी आणि कुंकवाने अलंकारित केलेलं होतं त्या प्लेटमध्ये दिवा ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर आता या दिव्याला सुद्धा हळदी आणि कुंकवाने अलंकारित करून घेणार आहे. तर हा मिठाचा उपाय आपल्याला प्रत्येक शुक्रवारी करायचा आहे. अशा प्रकारचा मातीच्या दिव्यामध्ये मिठाचा दिवा आपल्याला प्रत्येक शुक्रवारी प्रज्वलित करायचा आहे. यामुळे आपल्या घरातील नकारात्मक शक्ती दूर होण्यास मदत होते आणि सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये निर्माण होण्यास मदत होते. वास्तुशास्त्रानुसार मिठामध्ये नकारात्मक ऊर्जा दूर घालवण्याची शक्ती असते. तुम्हाला जर शक्य असेल तर प्रत्येक शुक्रवारी असा मिठाचा एक दिवा घरामध्ये नक्की लावून बघा. बारीक मिठापेक्षा खडे मीठ हे आपल्या आरोग्यासोबतच वास्तूसाठी सुद्धा खडे मीठ हे बारीक मिठापेक्षा अतिशय उपयुक्त ठरते. खडे मीठ हे आपण आपल्या वास्तूमधील दोष दूर करण्यासाठी अतिशय उपयुक्त ठरते असे मानले जाते. त्याप्रमाणे आपण अमावस्या, पौर्णिमा किंवा इतर कुठल्याही शुभप्रसंगी जेव्हा घर किंवा लादी पुसतो त्यावेळेस जेव्हा आपण पाण्यामध्ये मीठ आणि लिंबू टाकून घरातील लादी पुसून घेत असतो, त्याचप्रमाणे फक्त त्या ठराविक दिवशीच न करता आपण जर रोज नियमित केले तर आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होण्यास मदत होईल. तर आता इथे मी दिवा लावून घेण्यासाठी एका छोट्या पणतीमध्ये खडे मीठ टाकून घेतलेले आहे. त्यासोबतच लक्ष्मीला प्रिय असणारी लवंग आणि त्यासोबतच एक दालचिनीचा छोटा तुकडा या दिव्यामध्ये ठेवून घेतलेला आहे. हा मिठाचा दिवा आपण प्रत्येक शुक्रवारी ब्रह्ममुहूर्तावर लावायचा असतो. हा दिवा आपण सकाळी 4:30 ते 6 या दरम्यान लावून घ्यायचा आहे. त्याचप्रमाणे हा दिवा आपण सायंकाळच्या वेळी 6 ते 7 या दरम्यान लावून घेऊ शकतो. तर दिवा लावण्यासाठी आपण शुद्ध तुपाचा देखील वापर करू शकतो. त्यासोबतच तिळाचा किंवा खोबरेल तेलाचा सुद्धा आपण या ठिकाणी वापर करू शकतो. तर इथे मी दिवा लावून घेण्यासाठी घरी जी पणती तयार केलेली होती ती शुद्ध तुपाची आहे. तर ही पणती आता मी या दिव्यामध्ये लावून घेणार आहे. या दिव्याबद्दलचा संपूर्ण व्हिडिओ चॅनलवरती अपलोड केलेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ बघायचा असेल तर चॅनलवरती जाऊन नक्की बघा. त्यानंतर आता हा तुपाचा दिवा मी या ठिकाणी प्रज्वलित करून घेणार आहे. सर्वात आधी दिव्याला हळदी आणि कुंकवाने अलंकारित करून घेणार आहे. त्यानंतर दिवा आपण प्रज्वलित करून घेणार आहोत. याऐवजी जर तुम्ही तिळाच्या तेलाचा किंवा खोबरेल तेलाचा दिवा लावून घेत असाल तर त्यामध्ये आपल्याला 2 वाती मिळून एक वात तयार करायची आहे आणि त्या वातीचा दिवा आपल्याला लावायचा आहे. एकाच वातीचा दिवा आपण लावायचा नाही. तर यानंतर इथे मी हळदी आणि कुंकवाने दिव्याला अलंकारित करून घेत आहे. तर हा दिवा प्रज्वलित करून घेतल्यानंतर आपल्याला या दिव्याला हात लावायचा नाही. मात्र शक्य असेल तितके आपण हा दिवा तुपाचाच लावायचा आहे. हा दिवा आपल्याला लक्ष्मी मातेच्या समोर लावायचा आहे. देवघराच्या अगदी जवळ नसला तरी चालेल, देवघराच्या थोडा बाजूला सुद्धा आपण हा दिवा प्रज्वलित करून घेऊ शकतो.
तर आता दिव्याला हळदी आणि कुंकू लावून घेतल्यानंतर या ठिकाणी दिवा प्रज्वलित करून घेतलेला आहे. दिवा प्रज्वलित करून घेतल्यानंतर आपल्याला दिव्याची परत एकदा पूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर दिव्याला सुगंधित फुलांनी अलंकारित करून घ्यायचं आहे. या ठिकाणी मी लक्ष्मी मातेला प्रिय असणारा एक छोटा शंख या दिव्यामध्ये टाकून घेत आहे. त्याऐवजी तुमच्याकडे जर 5 किंवा 7 शंख असतील तर ते सुद्धा तुम्ही या दिव्यामध्ये टाकून घेऊ शकता. तर आता मी अशा प्रकारे दिव्याच्या अवतीभोवती सजावट केलेली आहे. जर आपण सकाळी दिवा लावलेला असेल तर संध्याकाळच्या वेळेला दिवा जेव्हा शांत होतो त्यावेळेस या दिव्याच्या खाली छोट्या पंतीमध्ये जे आपण खडे मीठ टाकलेलं आहे ते मीठ आपल्याला एका काचेच्या किंवा स्टीलच्या छोट्या बाउलमध्ये थोडे पाणी घ्यायचे आहे आणि हे मीठ त्या पाण्यामध्ये टाकून द्यायचे आहे. त्यानंतर हे पाणी आपल्याला आपल्या किचनच्या सिंकमध्ये टाकून द्यायचे आहे. हे पाणी कुठल्याही झाडाला किंवा मीठ आपल्याला झाडामध्ये तसेच टाकून द्यायचे नाही. अशा प्रकारे ते पाण्यामध्ये टाकून आपल्याला सिंकमध्ये टाकून द्यायचे आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर पुढील शुक्रवारी आपण हे मीठ सोडून बाकी इतर सर्व वस्तू या पूजेमध्ये अशाच प्रकारे वापरणार आहोत. तर हा मिठाचा दिवा प्रत्येक शुक्रवारी नक्की लावून बघा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. हे स्वामी समर्थ.